कामाच्या ठिकाणी वारंवार तक्रार करत असल्याच्या वादातून तिघांनी लाकडी दांडका आणि लोखंडी ड्रॉपिंग सपोर्टर डोक्यात मारल्यानं संतोष पांडा याचा मृत्यू झाला. इचलकरंजीजवळच्या आझादनगर इथं गुरुवारी रात्री हा खून झाला. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी तिघांना अटक करून न्यायालयात हजर केलं. त्यांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
ओरिसा राज्यातील संतोष पांडा याच्यासह मनोज बेहरा, तपस बेहरा, सिबाराम बेहरा हे चौघेजण तारदाळ इथल्या श्री बालासा उद्योग समूहाच्या कारखान्यात काम करत होते. संतोष पांडा हा अन्य तिघांच्या कामाबाबत सतत तक्रारी करायचा, त्यामुळे त्यांच्यात वाद व्हायचा. गुरुवारी रात्री संतोष आणि मनोज, तपस, सिबाराम यांच्यात पुन्हा जोरदार वाद झाला. रागाच्या भरात तिघांनी लोखंडी ड्रॉपिंग सपोर्टर आणि लाकडी दांडक्यानं संतोषच्या डोक्यावर मारहाण केली. त्यामध्ये संतोष पांडाचा मृत्यू झाला. त्यानंतर मारेकरी पळून गेले. शहापूर पोलिसांनी तातडीनं तिन्ही संशयितांची शोधमोहीम सुरू केली. दरम्यान शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी सांगली बस स्थानकातून संशयित तिघांना ताब्यात घेतलं. त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. आज तिघांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.